देखने दो.
काय दिसतंय माऊ?
नाही दिसत आहे.
आपने Statue of Liberty बोल रहे हैं क्या ऐसा?
Light. What do you want to see?
Killer whale.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आमचा सूक ट्रिपचा शेवटचा पार्ट आहे. तुम्ही जर बाकीचे पार्ट बघितले नसतील तर तुम्ही व्हिडिओजमध्ये जाऊन पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आम्ही लाईट हाऊस व्हिजिट करणार आहे. Sheringham Point Park, Sheringham Point lighthouse. आम्ही लाईट हाऊसच्या इकडे आलेलो आहे. या डायरेक्शनला लाईट हाऊस आहे आणि इकडून जवळच यू एस ए आहे. म्हणजे पुढे पाणी आहे आणि पाण्याच्या मधून जे यू एसची बॉर्डर गेली. आम्हा सगळ्यांना मेसेज आला की welcome to U S A, पण आम्ही यू एसमध्ये नाही आहे. What happen?
Jacket.
Jackets. What happen?
आम्ही जातोय परत.
परत मग आम्ही बघतो आम्ही तिकडे. चलो. अबू माझे बाबू, अरे बाबू, तू जात जात होतीस ना?
थांबले तुला बघून पण मस्त दिसते म्हणून <laughs> शूट करा चालेल.
हा, शूट केलंय. हा, छान दिसतंयस.
तसं ना
हा,
आज चलेगा.
चले.
हम लोग आज प्रीटी प्रीटी लग रहे.
तो ये रोड किधर का है?
ह्या रोडला का नाही आपण आलो?
तो आज मैं यहाँ पे नहीं
अच्छा, प्रायव्हेट रोड लिहिलंय बघ तिथे.
है।
Wow, private road,
हाँ, वो भी बेसिकली लोकांनी ना ते ब्लॉक करून घेतलं असेल
resident only आहे ना. हे काय बघ ना, रेसिडेंट्स आहेत बघ सगळे तिकडं. गार्बेज काढून ठेवलंय बाहेर. Warning camera.
Camera आहे.
हा, Sheringham Point Lighthouse, minimum suggestion donation five dollar, nine A M to seven P M. What? बापरे, अजून खाली, एवढं खाली जायचं आपल्याला. दिसतंय का त्याच्यातून?
काय दिसणार आहे?
थोडं थोडंसं ट्रीज दिसतंय.
ये ये तो ये ऐसे ही अच्छे से दिख रहे हैं मेरे को तो.
हा,
हाँ,
बघ बरं माऊ, साईड दे मला इकडून वर. साजिद, थोडं साईड.
वो बड़ा वाला इससे देखने दो.
काय दिसतंय माऊ?
नाही दिसत आहे.
समोरचं काहीतरी लेन्सेस क्लीन करायचं का?
नाही नाही.
Nice
Hi lover, hi Vivek. What's your channel name?
ViVa Stories.
Huh? So how we can subscribe?
Just click that YouTube subscribe button. आईला कुठून कुठून एंट्री आहे?
नहीं, ये ये ट्रेल इधर जाता, वो ट्रेल ब्लॉक किया है उधर.
हा, मग शॉर्टकट आहे, जाऊ शकतो ना, पण ते आपल्या by own risk, on your own risk.
जाऊ शकता का बघा. हाँ, कभी यही यही बोल रहे, नीचे देख के चलो, नीचे.
स्लिपरी आहे.
इधर इधर हम जिधर से आ रहे हैं उधर से चलो.
या हळूहळू.
I wish we had gone to Hatley Castle first and then from there gone.
हाँ, ठीक है, चलो.
बस एवढंच आहे का? लाईट पुढे एंट्री नाही. हे बघ, काय काय ठेवले रे हे, काय रे? तिथं फ्री वायफाय पण आहे.
हा, भरपूर ठिकाणी लावलंय, तिकडे पण लावलंय.
ब्रीफ हिस्ट्री
जो बोला ना, कॅट सारखं दिसत होतं ऍक्च्युली.
हे काय? Nineteen eleven, four acre of island, nineteen twelve, nineteen twenty five, born in tragedy, graveyard of specific the Saint of Juan de Fuca, south coast of Vancouver Island.
हे काय was built on September thirty.
आज बर्थडे वाटतं त्याचा.
Happy birthday.
तर मित्रांनो, थोडासा रिसर्च केल्यानंतर मला समजलं की हा जो लाईट हाऊस आहे हा दोन हजार बारामध्ये बांधण्यात आला होता, कारण त्याआधी इथे एक म्हणजे बोटीचा मोठा अपघात झाला होता आणि त्यामध्ये खूप लोक मेले होते आणि त्यानंतर सगळ्या हा जहाजांना सुरक्षा देण्यासाठी हे लाईट हाऊस बांधण्यात आलं होतं. हा लाईट हाऊस हेक्झागोन शेपमध्ये आहे आणि कॉन्क्रीटमध्ये बांधलेला आहे.
या साईडला
दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये इथे मिलिटरी ऑब्झर्वेशन सेंटर होतं. समुद्रातून येणाऱ्या जहाजींवर नजर ठेवण्यासाठी हा भाग खूप महत्वाचा मानला जायचा. येस,
आपके स्टैचू ऑफ लिबर्टी बन रहे हैं क्या ऐसा?
लाईट
हाँ,
या साईडला बघ ना रे साजिद, किती डेंजर वाटतंय ना खाली. हे बघ, हे इकडे बघ, इकडे.
ते हा पॅसिफिक ओशन आहे, इथून पूर्ण रशियापर्यंत काही नसेल याच्या पुढे. हा, येतो. साची साची अच्छे फोटो निकलते. साची नाही, खरं साची मस्त पोज द्यायला सांगतो.
आम्ही जातो पुढे, आम्ही पुढे चाललो.
फ्रेमिंग मध्ये बरोबर घेते.
जा.
मम्मी.
आप भी अच्छे निकालते, पर आप
चल वैशाली, पुढे चल. स्टीप क्लिफ्स नो ॲक्सेस. हा हा ठेव, जाताना घेऊन जाऊ. हे हे बघ, तो तो एरिया बघ ना आतमध्ये किती डेंजर वाटतो. तिकडे पण बघ ना.
हा.
असं म्हणतात इथून कधी कधी वेल आणि सी लायन, ईगल आणि कोस्टल बर्ड काही वेळा बघायला मिळतात. इथे किती खतरनाक समुद्र वाटतो ना. त्या साईडला बघा किती. ओ हम्म.
सुपर्ब ना.
किती ना एकदम लांबच लांब समुद्र.
हे बघ ना खाली.
ओ, तिथे लिहिले बघ.
हा.
मग खाली डेंजर आहे हा, आणि पाणीमध्ये गेले किती लागेल.
हो.
इकडे पण बघ ना, सेम वाटतंय.
यात पाणी वाढत पण असेल ना वरतीपर्यंत?
नाही, एवढं वर नसेल,
वाढत असेल रे तिथपर्यंत तरी. ते लाईक लॉग बघ ना, ओले दिसते, रॉक ओले दिसतात ते. हम्म.
असेल थोडं. तिथे पण दगड आहेत, मध्ये मध्ये दगड आहेत.
बघून मला कसं होतंय. लांबच लांब.
हे बघ वैशाली, वेल मॉनिटरिंग आहे. This speaker system is connected to the Department of Fisheries and Ocean underwater hydrophones. Please activate one of the three switches to hear the different sound of our coastal whale. Oh,
पण हे लॉक आहे.
कुठे लॉक आहे? इथे बटन आहे ना, पण हे किलर वेल
नाही.
नाही, इथं काही नाहीये. पण इथून साऊंड येतो बघ इथून.
हम्म.
हा, मे बी इथं आतमध्ये काहीतरी असेल. इकडून या ना.
नाही, इथं उलटा इकडे.
खाली बघ ना.
भारी सिस्टम बनवली रे इथे ही वाली वेल मॉनिटरिंग.
तो त्या साईडला घर आहे, त्यांचा व्ह्यू.
हा, यांचं तर व्ह्यू एकदम मस्त आहे पूर्ण असं या बाजूला.
I see something over there.
What do you want to see?
That's just killer whale.
Killer whale.
नाही नाही, हे आवाज ऐकायलाच आहे रे. बघ ना, please activate one of the three switches to hear the different sound of our personal.
पण त्याचे स्विच ना, त्याला बघ तिकडे हे लावलेलं आहे, लॉक लावलेलं आहे खाली.
हे तर लॉक तर कशासाठी लावलेलं आहे? स्पीकर कोणी काढावं नाही म्हणून.
हम्म.
पण माहित नाही, आवाज येत नाही. तो स्पीकर खराब झाला असेल. ओ वाव,
सही आहे ना एकदम.
यार.
आजूबाजू आजूबाजूला काहीच नाही. No mountain, no nothing.
हे बघ ना, ह्यांचा व्ह्यू बघ साजिद, ह्या ह्या घरांचा व्ह्यू बघ.
नाही करू टॉर्च
आता आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनकडे आलो आहे. रॉयल रोड्स युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये हे एक हॅटली कॅसल आहे आणि हे जे कॅसल आहे हे अठराशे सॉरी एकोणीसशे आठ मध्ये बांधलेलं आहे आणि हे British कोलंबिया मधील एक प्रसिद्ध हेरिटेज साईट आहे.
हॅलो, ह्या कॅसलला व्हिजिट करणार आहोत. मस्त इथून. Look at the view. या चला, लांब अशा ड्रायव्हिंग नंतर आम्ही परत आमच्या डेस्टिनेशन वरती आलो.
काय आहे डेस्टिनेशन?
हॅटली कॅसल, लांबून मस्त व्ह्यू आहे.
इथे बऱ्याच हॉलिवूड मूवींचं शूटिंग झालेलं आहे. एक्समॅन, डेडपूल, ॲरो असे बऱ्याच मूवी आणि सिरीजचं इथे शूटिंग झालेलं आहे आणि हा परिसर एवढा छान आहे, इथे फोटो, रील आणि व्हिडिओ शूटसाठी एकदम परफेक्ट जागा आहे. आज ही जागा रॉयल रोड्स युनिव्हर्सिटीचा मेन कॅम्पस आहे.
हम्म.
काय झालं? शांत झालं विवेक.
नाही,
आवडलं नाही का कॅसल?
चांगलं आहे. बघतोय आतमध्ये कोण दिसतंय का. हे बघ, रफंजल आली बघ.
रापुंजल का वेट कर रहा है.
यावर रफंजल बोलवते मला. हा, आलो आलो. हे घे, हे घे, कासल मध्ये घेऊन चल मला. चलो, आम्ही येतो कासल मध्ये.
चल चल चल.
चलो चलो चलो.
उभा घे ना.
कॅसलच्या आजूबाजूला जॅपनीज गार्डन, रोज गार्डन आणि मोठे मोठे लॉन्स आहेत.
Sorry, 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 sorry.
Hello
hi.
hello hello hello.
Hello. इथे Photo काढ ना माझा. हे पकड.
मस्त आहे ना? छान फुलं फुलं लावलेली तिथे मस्त. हम्म.
یک یک ساعته ببین
वैशाली, मारली कॅसलला एंट्री.
हम्म.
एंट्री कुठून आहे यांची? किती जुनं आहे ना हे? खूप जुनं आहे. हम्म.
एकदम असं बारीक
तिकडे बघ, व्ह्यू बघ, किती बोट्स पण दिसतात लांब लांबच्या. ह्या कॅसलमध्ये डायनिंग रूम बघ किती मो कसा ठेवला, मोठा आहे ना.
दिसतो का त्याच्यात?
नाही काय दिसतो ना.
तुला करायचं ना मला.
आमच्याकडे हे नवीन कपल आहे. हे एकमेकांना कॅसल समोर एका बोलतात ना मॅजेस्टिक स्टाईल मध्ये प्रपोज करणार आहे.
अरे वा, हा, हा. नाही, जवळ येस ना.
हम्म.
बेंड झाला, तू नाही झाला.
हम्म. चला मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही आमच्या सुख ट्रिपचा शेवट करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आणि आमची पूर्णपणे सुख ट्रिप कशी वाटली कमेंट करून कळवा. चला बाय.
पण घेऊन झोपणार, सकाळी उठायचं टेन्शन नाही.
रात्री मला जेवायला होईल की नाही माहिती नाही.
मग नाही जेवणार.
होईल का नाही म्हणजे मी बनवणारच नाही.